तासगावात एटीएममधून पैसे काढताना हातचलाखी करून वृद्धाची फसवणूक करणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार सांगलीतून अटकेत. तासगावात एटीएममधून पैसे काढताना हातचलाखी करून वृद्धाची फसवणूक करणारा रेकॉर्डवरील गुन्हेगाराला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी सांगलीतून अटक केली आहे. अमोल भगवान शेंडे, वय 35, राहणार काठी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे असे अटक केलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगाराचे नाव आहे. त्याच्यावर तासगाव आणि वडूज सातारा पोलीस ठाण्यात दाखल असलेले दोन गुन्हे आता उघडकीस आले आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांना खास बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार रेकॉर्डवरील संशयित गुन्हेगार अमोल भगवान झेंडे, वय 35, राहणार काठी, इंदापूर हा काही दिवसांपूर्वी तासगाव येथील एटीएममध्ये हातचलाखी करून एटीएम बदलून पैसे काढून वृद्धाची फसवणूक केलेल्या गुन्ह्यातील संशयित हा सांगली येथील यशवंत नगर येथे फिरत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता पोलिसांनी तासगाव येथील SBI बँकेच्या ATMमध्ये पैसे काढण्याकरता आलेल्या वृद्धास बोलवण्यात गुंतवून हातचलाखी करून ATM card बदलून ATM कार्डवरील तासगाव येथील IDBI बँकेच्या ATMमधून काढलेले पैसे असल्याचे सांगून त्याची फसवणूक केली. तसेच सातारा जिल्ह्यातील मायणी गावातील वृद्धासही असे सांगून ATM अदलाबदली करून फसवणूक करून पैसे काढले असल्याची कबुली दिली. सदर संशयित अमोल शेंडे याच्यावर महाराष्ट्र व कर्नाटक राज्यात वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात फसवणूक, आर्म ॲक्ट व खुनाचे गुन्हे दाखल आहेत. तसेच सोलापुरातील नातेपुते येथे फसवणुकीच्या प्रकरणातील पाहिजे असलेला आरोपी असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदरची कारवाई सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, सागर लवटे, महादेव नागणे, संदीप गुरव, सतीश माने, मच्छिंद्र बर्डे, अनिल कोळेकर, सागर टिंगरे, अमर नरडे, दर्याप्पा बंडगर, नागेश खरात, संदीप नलावडे, उदय माळी, विक्रम खोत, केरुबा चव्हाण, कॅप्टन गुंडवाडे, विजय पाटणकर यांनी केली आहे.